महाराष्ट्र एकता जनरल कामगार सेनेचे अध्यक्ष प्रसाद जगन्नाथ घोरपडे यांच्या वतीने टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा आयोजित करण्यात आली. घनसोली सेक्टर नऊ छत्रपती शिवाजी महाराज मैदान येथे वाई पश्चिम भाग क्रिकेट असोसिएशन अंतर्गत जयराम क्रीडा मंडळ मोरजीवाडा चिखली आयोजित श्रीराम चषक दोन हजार पंचवीस भव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा नवी मुंबईत प्रथमच आयोजित करण्यात आली. प्रसाद घोरपडे यांच्या वतीने दोन दिवसीय टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेत वाई पश्चिम विभागातील चोवीस संघ सहभागी झाले होते. यावेळी प्रसाद घोरपडे यांनी वाई गावातील सर्वच क्रिकेट प्रेमींना, रहिवाशांना एकत्रित आणण्याचा यशस्वी प्रयत्न केला असल्याचे यावेळी उपस्थितांकडून सांगण्यात आले.
या टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेला संजय पवार, प्रकाश तेजम, राहुल भालेराव, वाई गावातील विविध मंडळांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली.
अ, मुळात अ, वाई हे माझं आजोळ आणि माझं जे अ, नातं आहे हे वाईशी. माझी कर्मभूमी नवी मुंबई असली तरी माझी जन्मभूमी वाई आहे. आणि अ, मोरजीवाड्यातली जी एवढीच क्रीडा हे मंडळ आहे ते माझ्याकडे आलं. त्यांनी मला सांगितलं की दादा असं असं आपल्याला एक टुर्नामेंट क्रिकेटच्या भरवायच्या, ज्या आधी वाईला भरवायच्या त्या आता पहिल्यांदाच आपण नवी मुंबईमध्ये भरवतो आहे. मला असं कुठेतरी वाटतं की क्रिकेट हा एक वेगळा धर्म आहे, तो कुठेतरी पाळला गेला पाहिजे आणि त्या क्रिकेटपटूंना किंवा त्या सर्व सहकाऱ्यांना, त्या कार्यकर्त्यांना सपोर्ट करणं आपलं काम आहे. त्या गोष्टीला अनुसरून मी त्यांना होकार दिला आणि मी त्यांना सांगितलं जे काय लागेल ते मी तुम्हाला सहकार्य करेन, परंतु याच्यामध्ये तुम्ही कुठे कमी पडून देऊ नका. श्रीराम चषक हा जोरदार मोठ्या प्रमाणावर साजरा झाला पाहिजे आणि त्याचा आवाज पूर्ण सातारा, वाई म्हणजे पूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये गेला पाहिजे. आणि यावर्षी जे आम्ही प्राईज ठेवलेले आहेत त्यांना सांगितलं याच्या दुप्पट प्राईज पुढच्या वर्षी आपण ठेवूयात. आणि मान्यवर तुम्ही बघत असाल, संजयजी असतील, माझे प्रितेशजी असतील, आमचे राहुलजी, हे सर्व जे मान्यवर इथपर्यंत आज आलेले आहेत, आमचे भारतीय मराठा महासंघातले, शिवसेना पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, सगळ्या पक्षातले माझे मित्र जे आहेत ते इथपर्यंत आलेले आहेत. महाराष्ट्र एकता जनरल कामगार सेनेतर्फे माझे सर्व जे पदाधिकारी आणि कार्यकर्ते आहेत त्यांनीसुद्धा याला चांगला हातभार लावला आहे. मुळात हे जेवढे कार्यकर्ते आहेत मित्रमंडळाचे, त्यांनी दिवसरात्र खूप मेहनत केलेली आहे. त्यांनी मेहनत नसती केली तर मला असं वाटतं की फक्त पैशानेच क्रिकेट चालतं अशातला भाग नाही, तर मेहनत लागते. ग्राउंड बनवणं, त्याची ॲडव्हर्टायझिंग करणं याच्यासाठी खूप महत्त्व महत्त्व असतं, तर ते त्यांनी पूर्ण केलेलं आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट सांगतो की मी सर्व इथं बऱ्यापैकी कोणाला माहिती नसेल, मग आम्ही लहान असताना आमची आई ही वाईला एक टुर्नामेंट व्हायची तेव्हा तिथे फॅन दे छोटासा किंवा काय दे, त्या काळात आम्ही लहान असताना त्यावेळेस ती आम्हाला ते आठवतं की त्यावेळेस काहीतरी हजार दोन हजार बक्षीस असायची त्यावेळेस यायची. तर आज आम्हाला ती गोष्ट थोडीशी प्रत्यक्षात अनुभवते. आता ते प्राईज मनी वाढलेले आहेत, मग ते कुठेतरी आम्ही पूर्ण फॉलो करतोय आणि चांगलं वाटतंय की बाबा एखादा गाव क्रिकेटला जर पुढे घेऊन जात असेल तर याच्यापेक्षा चांगली गोष्ट नाही आहे.
तर आता वाई, आता तुम्ही चोवीस जे संघ आहेत त्याच्यामध्ये नवी मुंबईतले काय संघ आणि वाईचे असं काय तुम्ही अं, त्याचं मिश्रण वगैरे केलंय का, की सगळे हे टीम आहे त्या वाई वाईचेच आहेत?
हां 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 नाही, सर्व टीम ज्या आहेत त्या वाई भागातल्याच आहेत. तो एक नियमावली असते, जसं आपण I P L किंवा तुम्ही इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये बघता एक नियम असतो, तसाच यांना एक नियम आहे. वाई पश्चिम भागात जी टीम आहेत त्या चोवीस टीम आहेत इथे घेतलेल्या आहेत. त्याच्या व्यतिरिक्त फक्त उद्या एक शो मॅच जी होणार आहे ती फ्रेंडली मॅच असते, ती एकच मॅच आहे, ती फक्त इथले आम्ही जे लोकल स्थानिक पदाधिकारी किंवा कार्यकर्ते आहोत त्यांच्यामध्ये एक होणार आहे, तेवढंच.
तर या ठिकाणी फलंदाज आणि गोलंदाज हे दोन प्रकार असतात.
हां हो
जर फलंदाजाने हॅट्रिक केली आणि गोलंदाजांनी हॅट्रिक केली तर त्याला काय प्राईज?
हां मुळात ही संकल्पना एक चांगली आहे, मी मुद्दामून ठेवली. मी ज्याही क्रिकेट सामन्यांमध्ये जातो मी तिथे ही संकल्पना ही आवर्जून ठेवतो. माझा एक लकी नंबर आहे अकरा चव्वेचाळीस, म्हणजे माझा मोबाईल नंबर सगळ्या गाड्यांचा नंबर अकरा चव्वेचाळीस आहे. तर ते कुठेतरी त्यांना उत्स्फूर्तता भेटते की बाबा एखादं प्राईज ठेवलं, ते पैशाच्या हिशोबाने नाही बघत की बाबा आम्हाला एक प्राईज आहे ना, तर हजार रुपयाची एखादी वस्तूसुद्धा उचलून देऊ शकतो, परंतु तेच हजार रुपये त्यांना कुठेतरी उपयोगाला पडतील. तर अकराशे चव्वेचाळीस आम्ही एक प्राईज ठेवलेलं की जो फलंदाज लगातार तीन सिक्स मारेल, आणि आता मला वाटतं सकाळपासून एक तीन चार वेळा हे झालेलं आहे. मंगेश म्हणून आमचा जो ऑर्गनायझिंग कमिटीमधला त्यांनी तीन बोल्ड घेतलेले आहेत, त्यांनी ते पारितोषिक पटकवले. दोन बॅट्समन आहेत त्यांनी तीन षटकार लगातार मारले, त्यांना ते प्राईज भेटलेलं आहे. कुठेतरी त्यांना उत्स्फूर्तता भेटते आणि क्रिकेट याने वाढतं, हेच समाधानी आहे. नक्कीच मी आधी पक्षांमध्ये काम केलेलं आहे. पक्षांमधून काम करताना तुम्हाला बंधनं असतात की तुम्हाला प्रत्येक वरिष्ठांचे जे ऑर्डर्स असतात ते फॉलो करणं असतात. परंतु आज माझी वैयक्तिक स्वतःची, माझी म्हणण्यापेक्षा माझ्या सर्व सदस्यांची एक कामगार संघटना जी आहे महारा महाराष्ट्र एकता जनरल कामगार सेना, याच्यामार्फत मी येणाऱ्या काळामध्ये भव्य दिव्य क्रीडा महोत्सव पार पाडणार. माझे जेवढे सहकारी इतर पक्षांमध्ये त्यांना घेऊन मी संघटना ही जी स्पर्धा जी आहे, जसं तुम्ही बोललात की नक्कीच फक्त क्रिकेटच नाही, कबड्डी खो खोसारख्या ज्या स्पर्धा आहेत याही राबवल्या गेल्या पाहिजेत, याही त्याच प्रमाणात पुढे त्यांना फॉलो केलं पाहिजे. तर येणाऱ्या काळामध्ये मी त्याही स्पर्धा तुम्हाला आश्वासन देतो की त्याही मोठ्या प्रमाणात आणि नवी मुंबईमध्ये सगळ्यात मोठ्या स्पर्धा त्या असेल हे तुम्हाला मी सांगतो.
प्रथमतः आम्ही खेडेगावातली माणसं, खरं सांगायचं झालं तर काही काळ आम्ही इकडे पोटापाण्यासाठी म्हणा किंवा नोकरी धंद्यासाठी आम्ही आमचे जे शहरं असतात, गावं असतात ती सोडून आम्ही या ठिकाणी वसतो. क्रिकेट म्हणजे एक विरंगुळ्याचा क्षण झाला, पण त्यासोबतच भेटीगाठी म्हणा किंवा त्यासोबतच जे आपण एकत्रितपणे एकत्रित आपण येऊन एक जिव्हाळा या ठिकाणी एकत्रित येण्याचा एक योग म्हणा, तो करण्यासाठी अशा तऱ्हेच्या स्पर्धा भरवल्याच पाहिजेत. आणि त्यातल्या त्यात एक युवा कामगार नेतृत्व जे नवी मुंबईमध्ये तयार होत आहे, म्हणजे अगदी कामगारांच्या सुखदुःखाला पटकन धावून जाणारे व्यक्तिमत्व, पटकन जाणारे धावून जाणारे व्यक्तिमत्व म्हणून प्रसादजी घोरपडे त्यांनी ही स्पर्धा भरवलेली आहे. त्याच्यामुळे त्यांना तर मी शुभेच्छा देतोच, त्यासोबत वाई आमचं जे क्रिकेट असोसिएशन आहे त्यांना देखील शुभेच्छा देतो आहे.
प्रथमतः हे सांगू इच्छितो की माझं गाव वाईपासून एक साधारण पंधरा सोळा किलोमीटरवरती आहे. तालुका माझा कोरेगाव आहे, पण कनेक्टेड वाईशी आहे. आणि जेव्हा इथे आल्यानंतर कळलं की चोवीस पश्चिम भागातली, वाईच्या पश्चिम म्हणजे धोम धर्माच्या जवळपासची गावं आहेत, हे चोवीस संघ इथे आहेत. म्हणजे साधारणतः दोनशे चाळीस प्लस आज मुलं खेळत आहेत, म्हणजे एवढे फॅमिलीज आहेत आणि हे एवढ्या भागामध्ये जर एवढं मोठं या प्रस्थ आहे आणि त्यांना संघटित करण्यासाठी, त्यांना एकत्र करण्यासाठी प्रसादजी कार्य करतायत, तर त्यांना शुभेच्छा. आणि इथे असलेल्या माझ्या सर्व गावकरी मंडळींना असंच एक संघ राहावा. वाई तालुका म्हणून हा खूप प्रगत आहे आणि त्याला अजून प्रगतशील आपल्याला बनवायचं आहे. तर असं संघटित होऊन खेळाच्या माध्यमातून नवीन नवीन उपकरणं करा आणि समाज आपला वाढवा.
ही तर संकल्पना म्हणजे नाईन्टी एटी वनला आमचं जे जयराम क्रीडा मंडळ स्थापन झालं त्याचं नावच जयराम क्रीडा मंडळ आहे. म्हणजे त्याच्यामध्ये राम पण आहे आणि जय पण आहे. तर ही संकल्पना आमच्या अगोदरच्या पिढीनं केली होती आणि ती परंपरा आम्ही कंटिन्यू चालू करतो आहे. आणि जो क्रिकेट म्हणला तर पश्चिम भागामध्ये जर क्रिकेटचे सामने चालू झाले असतील तर जयराम क्रीडा मंडळानेच चालू केलेली आणि ती परंपरा आज आपण इथपर्यंत आलेली आहे. आणि युवकांनी एकत्र येऊन पश्चिम भाग असो या आपण नवी मुंबईमध्ये आलो, जी आपली कर्मभूमी आणि सर जसे बोलले जन्मभूमी आहे, तर आपण ज्या जन्मभूमीमधून आलो आहोत तिचं कुठंतरी नावलौकिक मोठं व्हावं आणि आपल्या लोकांनी एकत्र येऊन की आपल्या भागासाठी काय विकास करता येईल का ह्या गोष्टीनं ह्या क्रिकेट आणि लोकांनी एकत्र आले पाहिजे. आणि सगळं जिथे जेवढे संघ चोवीस संघ जमलेत त्यांना आमच्या शुभेच्छा.
एकोणीसशे एक्क्याऐंशी साली जयराम क्रीडा मंडळाची स्थापना झाली. या स्थापनेपासून लगातार ग्रामीण भागामध्ये आम्ही जयराम क्रीडा म- मंडळाच्या माध्यमातून दरवर्षी स्पर्धा भरवत असतो, क्रिकेटच्या स्पर्धा भरवत असतो. आणि या स्पर्धा ग्रामीण भागामध्ये आणि वाईमध्ये होत होत्या, कारण त्या काळी जी परिस्थिती होती ती वेगळी होती. आता सगळी जी लोकं आहेत ते कामानिमित्त, उद्योगधंद्याच्या निमित्त मुंबईमध्ये स्थायिक झालीत आणि मग इथल्या लोकांसाठी, इथल्या मुलांसाठी जर स्पर्धा भरवायची असेल तर आता आपल्याला ग्रामीण भागामध्ये थांबून चालणार नाही. म्हणून आम्हीसुद्धा आमचे थोडेसे नियम शिथिल केले आणि या मुंबई या ठिकाणी आम्ही आलोत. आणि या स्पर्धेचं नियोजन करायचं मुंबई ठिकाणी करायचं म्हटलं तर नियोजन मोठं पाहिजे आणि त्याला सपोर्टही मोठा पाहिजे. आणि हा सपोर्ट जो मोठा मिळाला तर स्पर्धा किती चांगली होते याचं उदाहरण तुम्हाला आता या दोन दिवसामध्ये पाहायला मिळेल. आणि तो सपोर्ट आम्हाला मिळाला तो प्रसाददादा घोरपडे यांच्या माध्यमातून. कारण एवढा सपोर्ट मिळणं, बॅकिंग करणं सुरुवातीपासून, अगदी सुरुवातीच्या मग नियोजनाच्यापासून आजपर्यंत, आता तुम्ही सकाळपासून बघा, सकाळी आठ वाजता हे स- दादा आलेले आहेत आणि आता एक वाजलेले आहेत, ते ते आमच्यासोबत आहेत. काल रात्री मिटिंगला नियोजनासाठी म्हणजे असा सपोर्ट मिळणं, असा आधार मिळणं खरं तर एखाद्या मंडळाला, एखाद्या गावाला खूप महत्त्वाचा असतो आणि तो सपोर्ट यांनी दिलेला आहे. त्याचबरोबर आमची जी मंड सभासद आहेत, जे क्रीडा क्रिकेटपटू आहेत, त्यांनी जे काम केलेलं आहे गेल्या आठ पंधरा दिवस, महिनाभर जर नियोजन असेल, मग ते बॅनर छापणं असेल किंवा कस प्रत्येक नियोजन काटेकोरपणे झालेलं आहे. आणि याबद्दल मी दादांचं, आमच्या मंडळातील सर्व सभासदांचं आणि याचबरोबर या ठिकाणी आलेल्या सर्व खेळाडूंचं मी खरं तर धन्यवाद देतो आणि त्यांचा आभार मानतो. आणि दादांनी सांगितल्याप्रमाणे आत्ता जी टुर्नामेंट आहे त्याच्यापेक्षा मोठी टुर्नामेंट आम्ही दोन हजार सव्वीसला ही निश्चितपणे पार पाडू असा विश्वास मी इथं व्यक्त करतो आणि थांबतो.